श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवाधिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ, विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, यंदा सात जून दोन हजार चोवीस पासून गंगा दसरा उत्सव सुरू होत आहे. म्हणजेच एक प्रकारचा सणच म्हणा. तो का आणि कसा साजरा करायचा, त्याचबरोबर गंगा दसरा गंगाजलाचे काही प्रभावशाली उपाय हेही आपण आज पाहणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम टाईप करायचे आहे. तर मैत्रिणींनो, ज्येष्ठ महिन्यातील गंगा पूजा ही शुभ मानली जाते, कारण माता गंगा ही प्रथम ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील दहाव्या दिवशी पृथ्वीवरती आली होती, म्हणून हा दिवस गंगा दसरा म्हणून ओळखला जातो. गंगा द्र दसऱ्याच्या दिवशी गंगेत स्नान केल्याने मोक्ष प्राप्त होते. यावर्षी गंगा दसरा शुभ मुहूर्त काय आहे हे आधी जाणून घेऊया. ज्यावेळेस गंगा पृथ्वीवरती अवतरली तो दिवस गंगा दसरा म्हणून साजरा केला जातो. यावर्षी सात जूनपासून गंगा दसरा हा दिवस सुरू होत आहे आणि रविवार दिनांक सोळा जून दोन हजार चोवीस रोजी गंगा दसरा समाप्ती होत आहे. या काळात गंगा स्नान केल्याने सर्व प्रकारची पापे धुवून निघून जातात, तसेच मनुष्याला जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्तीही मिळते, असे शिवपुराण कथेत पंडित मिश्राजी महाराजांनी आवर्जून सांगितले आहे. तर ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथी ही सोळा जून रोजी पहाटे दोन वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी सतरा वाजून सतरा जून दोन हजार चोवीस रोजी पहाटे चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी समाप्त होत आहे आणि पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून चौदा मिनिटांनी हस्त नक्षत्र सुरू होत आहे. त्याचबरोबर सोळा जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजून तेरा मिनिटांनी हक्ष हस्त नक्षत्र समाप्त होत आहे. तसेच चौदा तारखेला संध्याकाळी सात वाजून आठ मिनिटांनी व्यतिपात योग सुरू होत आहे आणि पंधरा तारखेला रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी समाप्त होत आहे. तर हा जो काही मी योग सांगितलेला आहे तो योग म्हणजे या काळात गंगा नदी महादेवाच्या केसातून आपल्या पृथ्वीवरती अवतरली होती. तर हा योग खूप छान प्रभावशाली आहे. या योगात आपण मनापासून श्रद्धेने उपाय केले, विश्वास ठेवून जे काही मी या क व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर व्हिडिओ कुठेही न स्किप करता आपल्याला पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि यातील महत्त्वाचे प्रभावशाली उपाय आपल्याला पाहायचे आहेत. तर गंगा दसऱ्याचे महत्त्व काय ते पाहूयात. ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील दहाव्या दिवशी हस्त नक्षत्र आणि व्यतिपात योग आणि ग्रहकरण या आनंद योगात या काळात भगवान शिवशंभूच्या केसातून गंगा माता आपल्या पृथ्वीवरती अवतरली होती, म्हणून या काळाचे खूप महत्त्व आहे. तसेच या काळात उपासना, शुभकार्य खूप महत्त्वाचे आहे. तसेच गंगा दसऱ्याच्या दिवशी मोक्ष देणाऱ्या देवीची उपासना, पितरांचे रक्षण, पुत्र, नातू असे इच्छित फल प्राप्त होतात असे मानले जाते. या दिवशी अन्न, पाणी, फळ, कपडे, सौभाग्याचे साहित्य, तूप, साखर, गहू आणि सोने या काही वस्तूंचे दान करावे असे म्हटलं जातं. गंगा दसऱ्याच्या दिवशी पूजा विधी विशेष मानली जाते. त्या दिवशी सकाळी उठून पवित्र गंगेत स्नान करावे. ज्यांना शक्य नाही त्यांनी ब्रह्ममुहूर्तावर उठून घरात पाण्यामध्ये गंगाजल आणून मिक्स करून स्नान करावे. तर आपल्याला स्नान करत असताना हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा प्रभावशाली ओम मंत्र आहे. तर तो मंत्र आहे ओम नमो गंगाय विश्वरूपिणी नारायणी नमो नमः. हा मंत्र असा आहे, ओम नमो गंगाय विश्वरूपिणी नारायणी नमो नमः. हा गंगाकाठी तसेच आपल्या घरीही स्नान करताना श्रद्धेने हा मंत्र म्हणायचा आहे. तसेच गंगाकाठी पितरांना नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजेच या काळात आपल्याला हे काही आहे ते सर्व करायचे आहे. त्यामुळे पितरांच्या आत्म्यास समाधान मिळते, तसंच ते आपल्याला खूप आशीर्वाद देतात. जर शक्य नसेल तर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तींना दान करावा. गंगेचे पावित्र्य जपणे हे आपले कर्तव्य आहे. तर त्यासाठी काय करावे, कोणत्या चुका करू नयेत, तर स्नान केल्याशिवाय गंगाजलाला कधीही स्पर्श करू नये, कारण देहाची शुद्धता खूप महत्त्वाची आहे. तसेच मद्यपान सेवन केलं असेल तर कधीही गंगाजलाला स्पर्श करू नये. देवघरात गंगाजल ठेवताना नेहमी स्वच्छता ठेवावी. गंगाजल ठेवण्याचे सर्वोत्तम स्थान म्हणजे घराचा ईशान्य कोपरा, कारण ही दिशा देवाची दिशा मानली गेली आहे. त्याचप्रमाणे प्लास्टिकच्या बॉटलमध्ये कधीही गंगाजल ठेवू नये. गंगाजल नेहमी पितळी, तांबे किंवा चांगल्या पात्रात, चांदीच्या पात्रात ठेवावे. रात्रीच्या वेळी गंगाजल जवळ प्रकाशित दिवा ठेवावा. तसेच घरात सो सोयरे सुतक असेल तर गंगाज गंगाजलाला कधीही स्पर्श करू नये. तर त्या दिवशी बाहेरील व्यक्तींना, नातेवाईकांना आपल्या घरात गंगाजल शिंपडायला सांगावे.
धार्मिक आणि पौराणिक शिवपौराणिक कथेनुसार गंगेमातेचे पूजन करून ध्यानाने मंत्रपूजन केल्याने मनुष्याला वासना, क्रोध, लोभ, अस्त मस्त, कपट आणि निंदा या प्रकाराच्या पापापासून मुक्ती मिळते असे म्हटले जाते. गंगा दसऱ्याच्या दिवशी स्नान केल्याने पाण्याने स्नान केल्यानंतर पाण्याने भरलेला जो हंडा, घागर असते ती एखाद्या गरजू व्यक्तीला दान करावी. हा हा हे खूप महत्त्वाचे आहे. तसेच या सणाला हंगामी फळाचेही दान करावे, ते शुभ मानलं जाते. तर गंगा दसऱ्याच्या काळात आपल्याला अत्यंत साधे आणि सोपे प्रभावशाली इच्छापूर्ती उपाय करायचे आहेत. तर चला तर मग बघूयात. तुम्ही कोणत्याही ग्रहदोष आणि त्रस्त तर सोमवारी भगवान शिवाची पूजा करावी. तर एक लोटा गंगाजल भगवान शिवाला आवर्जून अर्पण करावे. त्यामुळे तुमचे जे काही त्रास आहेत, क्लेश आहेत ते लवकर दूर होतात. त्याचबरोबर या काळात शनिवारच्या दिवशी पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल मिक्स करून पिंपळाच्या झाडाला अर्पण केल्याने तुमच्या पाठीमागे संकट आहे, समस्या आहेत तर त्या पूर्ण दूर होतील. तर हाही अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. जर एखाद्याला रात्री झोपल्यानंतर भयानक स्वप्न पडत असेल, भीतीदायक स्वप्न पडत असेल तर रात्री झोपताना आपल्या पलंगावरती ती थोडेसे गंगाजल शिंपडावे. यामुळे जी भीतीदायक स्वप्न आहेत ते पडायचे पूर्ण बंद होते. त्याचबरोबर आपल्या घरात एखादे लहान मूल असेल आणि त्याला वाईट नजर लागली असेल तर त्याच्यावरती गंगाजल शिंपडावे. यामुळे वाईट नजरेचा प्रभाव दूर होण्यास मदत मिळते. तसेच गंगाजल कुंदकेश्वर महादेव या नामाचा जप करत रोज एक घोट प्यायला तर आज आजारापासून लवकर लव लवकरात लवकर मुक्ती मिळते. घरात क्लश क्लेश आणि ताणतणाव असेल, मनशांती नसेल तर घरात रोज गंगाजल शिंपडावे. यामुळे घरातील ताणतणाव दूर होऊन घरात सुख शांती लाभते. शिवाय आपल्याला शनिदोष असेल तर गंगा सप्तमीच्या दिवशी गंगाजलात काळे तीळ मिक्स करून पिंपळाच्या झाडाला अर्पण करावे. यामुळे दोष दूर होतातच. याचबरोबर गंगा दसऱ्याच्या दिवशी चांदीच्या भांड्यात गंगाजल ठेवून ईशान्य कोपऱ्यात ते गंगाजल ठेवल्याने जे पैशाची चणचण आहे ते पूर्ण होऊन कमी होऊन पैशाची कमतरता कधीही भासत नाही. तर आपल्यावर कर्ज असेल, कर्जाचे ओझे असेल तर पितळी पात्रामध्ये गंगाजल ठेवून घराच्या उत्तर दिशेला हे पात्र ठेवावे. पण पात्र ठेवताना मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास, देवादिदेव महादेवाचे स्मरण करून हे पात्र ठेवावे. यातला प्रत्येक उपाय करताना मनात श्रद्धा, भाव आणि विश्वास ठेवायचा आहे. मगच यातला मनोभावे उपाय करायचा आहे, तरच आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. यामुळे जी काही आपली आर्थिक परिस्थिती आहे ती सुधारण्यास मदतही मिळते. हे उपाय तुम्ही आवर्जून करा.